श्री स्वामी समर्थ.
बिल्वदल 11. श्री स्वामी नाम घेता समर्थ प्रसाद होऊन धन्य व्हाल. स्वामी राये यात काय ते करावे, कामापुरते बरवे नाचताती. स्वामीसुत महाराजांचा कार्याचा वटवृक्ष आता जोम धरू लागला, तरी त्यांच्या कुटुंबियांची कुरकुर चालूच होती. त्या पातळीवर यश मिळवणे जिकरीचे होते, परंतु स्वामी महाराजांच्या लीलेनेच सर्व काही घडत असल्याने हळूहळू ती मंडळीही शांत होत जाणारच होती. त्यात स्वामीसुतही कसोशीनं प्रयत्न करीत होते. तारामातांची अवस्था बिकट झाली होती. सौभाग्यवती स्त्री म्हणजे सौभाग्य लक्षणांसहच शोभून दिसणार आणि स्वामीसुतांनी त्यांचे मणिमंगळसूत्रही ठेवले नव्हते आणि त्या मंगळसूत्र तरी मिळावे म्हणून मनधरणी करीत असत. शेवटी कंटाळून आरडाओरडा शिवीगाळही करीत. त्याचे स्वामीसुतांना हसू येई. सोने नाणे त्यांना अगदी लोखंडासमान वाटत होते. ताराबाईंना समजविण्यासाठी त्यांनी काही रचना केल्या आहेत. आपल्या परीने ते त्यांना समजविताना श्री स्वामी स्वरूपाचाही उलगडा करीत आहेत. स्वामी सुत म्हणे निष्काम भजावे, भक्तिभावे ध्यावे समर्थासी. स्वामीरायांच्या आज्ञेबर हुकूम हरिभाऊंनी मुंबई कामाठीपुऱ्यात येऊन अक्षरशः आपले घर लुटवले. पत्नीचे 84 तोळ्यांचे दागिने विकायला लावून ती रक्कम लोकांमध्ये वाटून टाकली. घरामधली भांडी कुंडी, भरजरी वस्त्रेही ठेवली नाहीत. त्यावेळी हरुभाऊंची पत्नी तारका यांच्यासाठी केवळ वयाच्या 18व्या वर्षी हे अस्मानी संकट ओढावले होते. काही दिवसांपर्यंत सरकारी नोकरीत असणारा आपला नवरा व्यापारात नवसाने नफा झाला म्हणून नवस फेडण्यासाठी अक्कलकोटच्या स्वामी महाराजांच्या दर्शनात जातो काय आणि तिथून येताच संसारावर तुळशीपत्र ठेवतो काय, हे असे अचानक विचित्रच कसे घडले? या संभ्रमात दुःखातिरेकाने तारका मातांनी प्रचंड विलाप केला. पदरात जेमतेम वर्षाची कन्या असताना आता आपल्या कुटुंबियांचे भविष्य हे काय उरले या भयाने त्या आक्रोश करू लागल्या. हरिभाऊंना दोषही देऊ लागल्या. पण हरिभाऊंचे त्याला प्रत्युत्तर अगदीच आगळे होते. त्यांनी पत्नीला शांत स्वरात समजावलेही, पण नंतर मार्गदर्शनपर आज्ञापर अभंग रचून पत्नीच्या निमित्ताने जगालाही स्वामी राजांच्या स्वरूपाचे वैभव सांगितले. हरिभाऊंमध्ये श्री स्वामी कृपेने झालेला बदल हा स्त्रींच्या एकाच वाक्यातील आज्ञेने झाला. यावरून त्या मूळ मूळ परब्रह्माचा सृष्टीवरील अधिकार स्पष्टपणे अधोरेखित होतो. स्वामी सूत हे आपल्या पत्नीच्या निमित्ताने जो संदेश देतात तो पहा. हे तारके, आता तू फक्त एवढेच कर. हाती तंबोरी घे, स्वामीरायांच्या चरणांना श्रद्धेने मनासमोर प्रकट कर व त्यांचे समर्पित भावाने गायन कर. म्हणजे साऱ्या जगामध्ये तू धन्यता पावशील. माझा योगी अतिशय विलक्षण असा असून त्याला सतत भजावे. आता तू पहाच लवकर. श्री स्वामीरायांच्या स्वरूपाच्या नौबती सर्वत्र गरजत राहतील. गावोगावी या नौबतींचा आवाज पोहोचेल. माझ्या बापाचे नाव सर्वतोमुखी होईल.
ते माझे पिता आहेत हे सत्य आहे. श्रींचे वैभव तूही मोठ्या आवडीने लवकरच पाहशील, लवकरच. श्री स्वामीरायांचा पुत्र म्हणून तुला सांगतो की अन्य कशाचा विचार न करता श्री स्वामी नाम घेण्याचा सौख्याचा अनुभव घे. यानंतर हरिभाऊ तथा स्वामीसूत हे स्वतः श्री स्वामी नामाच्या भजनपूजनात इतके गुंग राहिले की त्याशिवाय त्यांना अन्य कशाचे भान नव्हते. परंतु त्यांनी पत्नी तारकेच्या अस्वस्थ मनाचा कानोसा घेत त्यांच्या निमित्ताने जगालाही संदेश देण्यासाठी एक अभंग उत्स्फूर्तपणे रचिला. तो जसाच्या तसा वाचण्यापेक्षा त्यातील आशय केवळ समजावून घ्या. ते म्हणतात, तारकेला माझा हा निरोप जाऊन सांगा की काहीही होवो, पण श्री स्वामी चरणांचा विसर पडू देऊ नकोस. आता माझी अशी कोणतीही आस मागे उरलेली नाही. मी श्री स्वामी चरणांवर माथा ठेवलेला आहे. श्री स्वामी हा तुझा सासरा आहे, कारण ते माझे पिता आहेत हे मी आता जाणले आहे. त्यांच्या नामाचाच आता तुम्ही जप करावा, ज्यामुळे समर्थ प्रसाद होऊन तू धन्य होशील. स्वच्छंद भावाने त्यांचे श्री स्वामी समर्थ नाम गात जावे. मी जे ओळखले आहे त्या बळावर ही अंतरीची खूण आळवितो आहे की काय, श्री स्वामींचे चरण कदापि विसरू नकोस. अर्थात श्री स्वामी सुतांवर कृपा झाल्यावर ते पुढील प्रत्येक क्षण श्री स्वामी समर्थ चरणी अर्पण करून त्याच भावात मग्न राहिले. परंतु श्री स्वामी नामाचा डिंडीम अखंड गरजत असताना त्यांना पुढे आयुष्याची पुष्कळ वर्षे मिळाली नाही. पण एखाद्या साधकाचे जन्मोजन्मीचे कार्य त्यांनी आपल्या अल्पशा आयुष्यात अखेरच्या 5-6 वर्षात केले. वरील अभंगाचे जे विवेचन आहे त्यातून त्यांनी आपल्या जीवनाची इतिश्री होण्याची वेळ झाली तेव्हा अखेरीच्या कार्यकाळात दिलेला हा संदेश आहे. पत्नी तारका यांना जीवनाचे खरे इंगित समजवताना श्री स्वामीसूत हे तुम्हा आम्हा सर्वांचीच कानुघाडणी करत आहेत. इथेही अभंग स्वतंत्रपणे न देता त्याचा आशय देणे महत्त्वाचे आहे. श्री स्वामीसूत महाराज आपल्या पत्नीला जगत सत्य समजावीत आहेत. श्री स्वामीशिवाय म्हणून जे जे इथे दिसते भासते ते सारे सारे खोटे आहे, म्हणजे कधीतरी नष्ट होणारेच आहे. एकमेव सत्य श्री स्वामी यांचे स्मरण करणाऱ्या कोणासही कसलेही भय उरत नाही. हे तारके, म्हणूनच तर तुला तुझ्या हिताचे सांगत आहे की श्री स्वामीरायांचे पाय त्वरित धर, याशिवाय अन्य काही खरे नाही. सर्वांची नातीगोतीसुद्धा अगदी नावाचीच आहेत. कोणाचा नवरा आणि कोणाची बाईल, मुळात हे नाते समूळ खोटेच आहे. कोणाचा भाऊ आणि कोणाची बहीण, ही सगळी करणी माईक आहे. ही नाती मायावी आहेत, म्हणजे त्यात गुंतून पडण्यासारखे काही नाही. सारे सोयरे धायरे हे अवघे व्यर्थच होत. कुणाचा चुलता, आका, माय हे काहीही टिकून राहणारे, नेहमीच उपयोगास येणारे असे हे काहीच नसून शेवटी न चुकता यमाची जाचणी प्रत्येकाला होते हे लक्षात ठेवावे.
अवघा मायाजाळ सर्वत्र पसरलेला असून तुझे माझे नाते गोते म्हणून प्रत्येकजण यात गुंतून फसतो. भलत्या कल्पनेच्या जगात गटांगळ्या खातो. नात्याच्या मायेचे हे असे जाळे प्रत्येकाला इतके गुंतवते की मनुष्याला आपले खरे हित कशात आहे हे अजिबात समजून येत नाही व एकूण गोळाबेरीज पाहता तो जीव सर्वस्वाला मुकलेला असतो. इकडून तिकडून प्रत्येकाचे हे असेच होते हे लक्षात होऊन होणारी फसवणूक बाजूला ठेवावी. मायेच्या झपाट्यातून निसटावे व वेळीच सरळ श्री स्वामीचरण धरावे. तू सदा सर्व काळ श्री स्वामींनाच वंदन करावेस. माझे पिता स्वामी हेच अखेरीस तुझ्या उपयोगी येतील. त्यांनी आपल्याला स्वीकारणे हेच उत्तम. शेवटी त्या निजधामात जाऊनच प्रत्येकाचे भले होणार आणि ते फक्त श्री स्वामीरायच करणार आहेत. आता तुझ्यासाठी माझ्याकडून काही होईल याची आशा धरू नकोस. जीव सामान्यपणे लौकिकात जगण्याचा प्रयत्न करील, त्याच्याशी सतत सुखदुःखाचा खेळ होत राहील. म्हणून संसारात गुंतू नकोस. स्वामीसूत पुढे म्हणतात, आपण सारे श्रींचेच वंशज आहोत. त्यांनी आपणास स्वीकारले तरच त्यांच्या वंशी जन्मल्याचा उपयोग होईल, तरच आपण धन्यता पावणार आहोत. भक्त ते बहुत होऊन या जाती, पहिल्या प्रचिती कोणी नाही. स्वामी राये यात काय ते करावे, कामापुरते बरवे नाचताती. ऐसे नोहे बाबा भुलू नका तुम्ही, अंती एक कामी स्वामी राज. स्वामी सुत म्हणे निष्काम भजावे, भक्तिभावे ध्यावे समर्थांसी. बिल्वदल 12. हरिभाऊंच्या कामाठीपुऱ्यातील घरी श्री स्वामींची गादी. स्वामीसुत म्हणे स्वामी ज्याच्या चित्ती, भरतीची प्रीती वंदाजन. स्वामीसुतांनी कामाठीपुरा येथील आपल्या घराचाच मठ केला. तिथे ते दिवसभर भजनात दंग राहत. उपासनेची गोडी असणारे भक्तगण तिथे जमत असत. एरवी भगवत कृपा झाली व सद्गुरुप्राप्ती झाली की मनुष्य सर्वसंग परित्याग करून गृहत्याग करतो, अशी आपण अनेक उदाहरणे पाहिली असतील. पण आपल्याबरोबर आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून अवघ्या घराचाच साधनेसाठी मठ बनवण्याचे हे उदाहरण अगदीच विरळा व अशक्यप्राय वाटणारी गोष्ट आहे, परंतु येथे ती शब्दशः खरी आहे. स्वामीसूत हे आपल्या मठीत श्री स्वामी समर्थ गुरूंचे वैभव नाचून गाऊन सर्वांना सांगत आहेत. हे वृत्त स्वामीसुतांच्या मुंबईमधील नातेवाईकांमध्ये हळूहळू पसरत होते. त्यांच्या नोकरीचा राजीनामा जसा पडला त्याबरोबर मित्रमंडळीत ही बातमी वाऱ्यासारखी पसरली.
अनेक जण त्यांना भेटायला यायचे. सर्वांनाच ती गोष्ट सहज रुचली नव्हती. नातेवाईकात असंतोष होता. मित्रांना तर काळजीच वाटू लागली होती. शेजारी पाजारी तर उलटसुलट चर्चा करायचे. ताराबाईंच्या दुःखात समरस व्हायचे. यातून कोकणातल्या घरी स्वामीसुतांच्या आईकडे तक्रार गेली. ज्या दाजी सुभेदार यांच्याकडे स्वामीसुत आरंभी मुंबईत आल्यानंतर आश्रयार्थ राहिले होते, त्यांनी तर नाराजीच व्यक्त केली. सरांचे म्हणणे होते की प्रपंच करता करताच परमार्थही करावा. अचानक संसारावर लाथ मारून काय होणार आहे? तुमच्याबरोबर कुटुंबाने का सोसावे? तुमच्या समवेत त्यांची फरफट का? अर्थात हे प्रपंचाला अनुसरून टोमणे मारले जात होते. स्वामीसुतांचे अंतरंग कसे बदलून गेले याची या टीकाकारास काडीचीही कल्पना नव्हती. मात्र हे चित्र फार काळ राहिले नाही. असे अनेक उपासक त्याकाळी मुंबईत तयार होत होते की ज्यांना अक्कलकोट निवासी परब्रह्माच्या कार्यस्वरूपाचा अंदाज आला होता. तसेच श्री स्वामी दर्शनासाठी जे अक्कलकोटात जाऊ लागले त्या मुंबईकरांना मुंबापुरी गादीकडे पाठवले जाऊ लागले. बहुधा अडीअडचणीत असलेले लोक आपली दुखणी घेऊन स्वामीसुतांकडे धाव घेऊ लागली. ते स्वामीरायांकडे अंगुली निर्देश करीत असत, श्रींची उपासना सांगत असत, त्यांच्या भजनी गुंतवत असत. त्या त्या लोकांना छान अनुभव येत गेले. म्हणता म्हणता कामाठीपुऱ्याचा मठ हा धार्मिक जनांसाठी एक भक्तिकेंद्र बनला. मुंबईचा पारशी समाज व क्षत्रिय पाठारे प्रभू समाज हा श्री स्वामी समर्थांच्या सेवेत होताच. विशुबुवा ब्रह्मचारी गोखले यांनी या गोऱ्या मिशनऱ्यांच्या नादी लागून वाटणाऱ्या एतद्देशीयांसाठी मुंबईत एक मोठी चळवळ उभारली होती. त्यामुळे ख्रिश्चन धर्माकडे आकर्षित होणाऱ्या भारतीयांना धर्मपरिवर्तन करण्यापासून रोखण्यात मोठे यश मिळत होते. हे विष्णुबुवा गोखले हे सनातनी हिंदू धर्माचे प्रचारक म्हणून इतके जोमाने कार्य करीत होते की त्यांच्या मागे असंख्य कडव्या हिंदूंचा एक जथ्था उभा होता. कोणत्याही चमत्कारी भूलथापांना, बुवाबाजीला मात्र त्यांचा कडवा विरोध होता. अशा तंत्राने कार्य करणाऱ्या विष्णुबुवांच्या कानी श्री स्वामी समर्थांच्या लीला पडताच ते अक्कलकोटात गेले. त्यांची धर्मासंबंधी चळवळ जोमाने चालली असली व बिनतोड युक्तिवादात ते मातब्बर असले तरी अक्कलकोटात श्री स्वामी समर्थांच्या अद्भुत करणीसमोर ते सपशेल शरण आले. त्यांच्याबरोबर दोन पारशी गृहस्थ होते. त्यांनी देखील श्री स्वामीरायांच्या सामर्थ्यासमोर शरणागती पत्करली. ही अशी मंडळीच पुढे स्वामी कार्याची प्रचारक ठरली. स्वामी सुतांकडे येणाऱ्या भक्तांमध्ये पारशी, पाठारे प्रभू, पाचकळशी, सोनार आदी समाजाची गर्दी होऊ लागली. हे बहुतेक जण समाजातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्वे होती. अगदी थोड्याच दिवसात कामाठीपुरातल्या त्यांच्या घरवजा मठात इतकी गर्दी होऊ लागली की आता थोड्या विस्तारवजा जागेत सेवाकार्य नेण्याची आवश्यकता वाटू लागली.
श्री स्वामीरायांचे आत्मलिंग हे जणू प्रत्यक्ष स्वामीराजच होत. तिथे सेवा केल्याने लोकांना जाज्वल्य अनुभव येत असत. अत्यंत समर्पित भावाने स्वामीसुतांची उपासना चालली होती. गिरगाव हे तेव्हा मराठी जनांचे एक प्रमुख केंद्र होते. येथे धार्मिक चळवळीही मोठ्या होत्या. अत्यंत निरलस भावाने कुणी कार्य करत असेल तर त्याचे स्वागतच होते. अशातच गिरगाव येथील चिमाताई बलवल्ली, अनेक पुस्तकात बेलवाली, बेलवाडीकर असेही उल्लेख असतात, यांची चाळ होती. त्यातील एका विस्तीर्ण खोलीत स्वामीसुतांनी आपला मठ आणावा अशी प्रार्थना चिमाताई यांनी केली. आवश्यकतेनुसार पुढे आपण याचा विचार करू अशा शब्दात स्वामीसुतांनी याला मान्यता दिली. कारण समर्थांची सूचना दर्याकिनारी ध्वजा उभी करावी अशीच होती व त्या काळी येथील रस्त्यापलीकडे समुद्रकिनाऱ्याचाच परिसर होता, वाळू होती. सध्याची गायवाडी मागचा आजचा परिसर हा गिरगाव चौपाटीचाच भाग होता. हळूहळू मातीची भर टाकून समुद्र हटवण्याचे उद्योग होऊन नंतर इमारती चाळी उभ्या राहिल्या. आजही सरकारी नियमाप्रमाणे मठाच्या लगतच्या हमरस्त्यापलीकडच्या समुद्रापर्यंतचा पट्टा CRZ मध्ये असून इमारतींची पुनर्बांधणी करण्यास परवानगी मिळत नाही. ठाकूरद्वारच्या कामत चाळीतही तळमजल्याखाली खोदकाम केल्यास वाळू मिळते. येथे कब्रस्तानेही होती म्हणून हाडेही सापडतात. सांगण्याचे तात्पर्य हेच की स्वामीसुतांचा मठ हा आता खऱ्या अर्थाने दर्याकिनारी स्थापन झाला होता. मुंबईतले लोक अक्कलकोटात गेले तर स्वामीराया त्यांना मुंबापुरी गादीकडे सेवा रुजू करण्याचे आदेश देत. ते लोक स्वामीसुतांकडे आले की स्वामीसुतांनी अक्कलकोटातील प्रसंगाविषयी सुतोवाच करणे, यामुळे भक्तगणांचा ओढाही या भक्त केंद्राकडे अधिक होत गेला. या बदललेल्या परिस्थितीसरशी स्वामीसुतांच्या कार्याला कुटुंबाकडून होणारा विरोध अगदी विरघळून गेला. परंतु समाजात वेगवेगळ्या विचारांची माणसे नेहमीच आढळून येतात. काही कर्मठ सनातनी लोकांना स्वामीसुतांचे हे कार्य चांगलेच खटकले होते. त्या काळाला अनुसरून समाजामध्ये वर्णभेद चांगलाच रुजलेला होता. स्वामीसुत तथा हरिभाऊ दाजीबा तावडे या एका क्षत्रिय तरुणाने धार्मिक प्रचाराची धुरा वाहण्याचा चंग बांधला कसा? खरे तर तेव्हा हरिभाऊंवर असलेल्या स्वामी कृपाहस्ताची कल्पना नसलेल्या काही कर्मठ ब्रह्मवृंद हे त्यांचे टीकाखोर बनले होते. उपासना परंपरा ही कर्माधिष्ठित असूनही ती जन्माधिष्ठितच असली पाहिजे असा दुराग्रह काहींनी केवळ गैरसमजाने धरला होता. ज्याने ब्रह्म जाणले तो ब्राह्मण या नियमाचा विचार स्वामीसुतांच्या अंतस्थ स्थितीला ओळखून व्हायला हवा होता.
किंबहुना सृष्टीनिर्मात्या परब्रह्मानेच हा अधिकार स्वामीसुतांना सोपवला होता याची जाणीव नसल्याने काही जणांनी विरोध केला. परंतु स्वामीसुतांच्या मूळ लढाऊ क्षत्रिय वृत्तीचा अंमल त्यांच्या शरीरावर राहणारच होता. त्याला अनुसरून श्री स्वामींचे स्वरूप समजून न घेता बडबडणाऱ्या त्या काही ब्रह्मवृंदांना स्पष्ट शब्दात ते सुनावतात. स्वामी भक्ती नाही तोची एक भ्रष्ट, झाला जरी भट तरी काय. क्रियाकर्म नाही भक्तीही होईना, भोगाया वेदना पात्र होय. ब्रह्म सोडून या धुंडीती पुराण, व्यर्थ की होशील पोटासाठी. स्वामीसुत म्हणे स्वामी ज्याच्या चित्ती, भरतीची प्रीती वंदाजन.
श्री स्वामी समर्थ.